महाराष्ट्र युवा सेनेच्या वतीने सॅम आठवले यांच्या नेतृत्वाखाली आज खरेदी दस्तांची 7/12 पत्रिकेत नोंद व्हावी या मागणीसाठी अनोखे भीक मागो आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन खरेदी दस्त नोंदणी कार्यालयापासून ते प्रांत कार्यालयापर्यंत काढण्यात आले होते. या आंदोलनाद्वारे महसूल प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा तीव्र निषेध नोंदविण्यात आला. आंदोलनाच्या माध्यमातून मागणी करण्यात आली की शासनाने याबाबतीत तातडीने निर्णय घ्यावा, अन्यथा सामान्य नागरिकांच्या जीवावर बेतण्याची शक्यता नाकारता येत नाही. ichalkaranji व परिसरातील अनेक गोरगरीब नागरिकांनी रात्रंदिवस राबून मेहनतीचे पैसे साठवून शासनाचे सर्व शुल्क भरून जमिनी खरेदी केल्या. मात्र महसूल विभागाच्या 42 क कायद्याच्या आधारे त्यांचे खरेदी दस्त 7/12 पत्रिकेत नोंदवले जात नाहीत. त्यामुळे त्यांना घर बांधणीसाठी परवानगी मिळत नाही, बँकेकडून कर्ज मिळत नाही आणि अनेकांचे लाखो रुपये अडकून पडले आहेत. एकीकडे दुय्यम निबंधक अधिकारी दस्त नोंदणी करतात, तर दुसरीकडे महसूल अधिकारी तेच दस्त 7/12 पत्रिकेत नोंदवत नाहीत. त्यामुळे नागरिक संभ्रमात सापडले आहेत. जर हे दस्त अपुरे होते तर नोंदणीच करायला नको पाहिजे होती, असा सवाल आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केला. महाराष्ट्र युवा सेनेच्या वतीने प्रशासनास 9 जून 2025 पर्यंत मुदत देण्यात आली आहे. या कालावधीपर्यंत 7/12 नोंदी न झाल्यास 10 जून पासून प्रांत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले जाईल, असा इशाराही देण्यात आला आहे. आंदोलनात बसवराज टक्कळगी, सदाशिव बंडिगणी, राजेश राठोड, तौफिक कोटीवाले, सचिन पाटील, शुभम व्यास, भरत जोशी, राजू दड्डी, आनंदा नाईक, राहुल लोकरे, हुसेन पटेल, गणेश कांबळे, सतीश कवडे, रोहित भोसले, सागर प्रजापती आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते.